Welcome to Rashmi's Rasoi. आपला साठवणीतला लाल मसाला न यूज करता आज आपण चमचमीत ब्लॅक पेपर प्रॉन्स तवा मसाल्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. प्रॉन्स तवा मसाला बनवण्यासाठी आपण हे अर्धा किलो प्रॉन्स स्वच्छ साफ करून घेतले. नंतर 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. ह्यासाठी आपण एक खास क्रश यूज करणार आहोत. त्यासाठी मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा घेतलाय बारीक चिरून, 4 हिरव्या मिरच्या, लिंब यूज करणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो पण बारीक चिरून घेतलाय. नंतर काळी मिरी पूड घेतली 1 चमचा, पाव चमचा आपण हळद यूज करणार आहोत, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी या क्रशरमध्ये मी आलं, लसूण आणि मिरच्या घेते आणि ह्याचा क्रश तयार करून घेते. जर क्रशर नसेल तर तुम्ही मिक्सरला पाणी न घालता जाडसर वाटून घेतलं तरी चालेल. हे बघा, सुंदर असा क्रश आपला तयार झालाय. गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला. यात आपण 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की हा जो आपण क्रश बनवलेला हा सर्वात आधी आपण तेलावर घालणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. क्रश थोडा परतून घ्यायचा आहे तेलावर आणि लगेचच हा बारीक चिरलेला कांदा आपण यात ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून हा कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा छान शिजलाय. आता ह्यात आपण हळद ॲड करणार आहोत. अगदी पाव चमचा एवढीच हळद घेतली आहे. गॅसची फ्लेम मी आता हाय करते आणि हाय फ्लेमवर हळद छान कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. हळद कांद्यामध्ये मिक्स करून झाली की हे स्वच्छ धुतलेले प्रॉन्स आहेत ते आपण ॲड करणार आहोत. आता लगेचच प्रॉन्स पण ह्या कांद्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, प्रॉन्स छान ह्या मसाल्यामध्ये म्हणजे हळद आणि कांद्यामध्ये मिक्स करून झाले. आता प्रॉन्स आपल्याला शिजवून घ्यायचे एक 3 मिनिटासाठी. झाकण न देताच आपण लो फ्लेमवर हे प्रॉन्स असे शिजवून घेणार आहोत.
3 मिनिटं झाली आहेत, तुम्ही बघू शकता कोलंबीला आपल्या थोडं पाणी सुटलंय. आता गॅसची फ्लेम आपण हाय करणार आहोत आणि हाय फ्लेमवरच ह्याला छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यात आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल की ह्या रेसिपीमध्ये मी थोडा पण मसाला नाही वापरलाय, मिरचीच्या तिखटपणावरच ही कोलंबी मसाला आपण तयार करणार आहोत. आता 2 ते 3 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरच ह्याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता प्रॉन्समधलं पाणी पूर्ण ड्राय झालंय. आता ह्या स्टेजला आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर 1 चमचाभर मी ही काळी मिरी पूड घेतली आहे, क्रश करूनच घेतली आहे, म्हणजे अगदी चेचून, एकदम पावडर नाही यूज करायची, कारण का थोडे त्याचे ग्रॅन्युल्स आपल्या जिभेखाली किंवा दाताखाली यायला हवं तर छान टेस्ट येते ह्याची. आता मीठ व्यवस्थित ह्याला कोट होईल असं आपल्याला हे परतून घ्यायचंय. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. हे बघा, 1 ते 1.5 मिनिटं झालंय, आपण काळी मिरी आणि मीठ व्यवस्थित आता ह्या कोलंबीला लागलंय. आता ह्यात खूप सारी कोथिंबीर ॲड करूया आणि याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, मीठ आणि आपण ब्लॅक पेपर ॲड केलेलं. आता आपण हा हाफ लेमन जो घेतलाय तो ह्याच्यावर स्क्वीज करूया. कोकमाच्या ऐवजी या डिशमध्ये तुम्ही लेमनच यूज करा, त्यांनी खूप छान टेस्ट येते. आता हाय फ्लेमवर ह्याला आपण असं परतून घेणार आहोत. हे बघा, आपला आता प्रॉन्स पेपर तवा मसाला रेडी झालाय. आता हा प्रॉन्स मसाला आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर असा तयार झालेला हा ब्लॅक पेपर प्रॉन्स तवा मसाला तुम्ही चपाती भाकरीसोबत देखील खाऊ शकता. हा आपण टिफिनसाठी पण नेऊ शकतो किंवा पातळ कालवण असेल त्या जोडीला पण आपल्याला हा खूप चांगला यूज होईल. तुम्हाला जर मी बनवलेला हा प्रॉन्स ब्लॅक पेपर तवा मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी हा तवा मसाला ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हे ब्लॅक पेपर प्रॉन्स तवा मसाला कसा झालाय ते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.